ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.
नमस्कार, मी गणेश कविटकर, C news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कौन बनेगा खासदार या विशेष सत्रामध्ये आपण कर्जत तालुक्यातील वालवड या ठिकाणी आलो आहोत. वालवडकरांच्या मनात नेमका कोण खासदार आहे हे आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चला तर चर्चा करूयात. काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार होतील?
आबा सुजय विखे दादा.
सुजय विखे. कशामुळे सुजय विखे?
सुधारणा केल्या आहेत आणि बऱ्याच गोष्टी चांगल्या आहेत त्यांच्या, त्याच्याबद्दल आम्हाला आभार आहे, आद आधार आहे आणि खासदार होणे गरजेचं आहे. सुजयदादा विखे पाटील हे खासदार होणार आहे शंभर टक्के, काय वाद नाही. जय.
लंकेंनी लंकेंनी कोविड काळामध्ये चांगलं काम केलं आणि त्यांच्याविषयी सहानुभूती जास्त आहे. नेमकं तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता?
आता कोविडच्या ह्याच्यामध्ये मला सरकारचाच पैसा होता, सरकारचीच कोविड होती ना उभा, त्यांचं का थोडीच काय त्यातमध्ये रोल आहे तेव्हा करणार. सुजयदादांनी बी तिकडे केलं ना विळद घाटामध्ये लोकांना, बऱ्याच लोकांना नीट केलेलं आहे, त्याचा काय विषय.
मग शेतकऱ्यांमध्ये अं, दूध दुधाचा दर वा दर असेल, कांद्याचा दर, याबद्दल शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे. तुम्ही कसं बघता?
आता शेतकऱ्यांना ते कांद्याचा दर निर्यात उठवले ना, आता आता दर वाढला ना शेतकऱ्यांचा, तर आता शेतकऱ्याचा दर वाढल्यामुळे शेतकरी पण करणार ना.
म्हणजे नेमकं तुमच्या मनात खासदार सुजय विखे.
खासदार सुजय विखे शंभर टक्के.
काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
सुजय विखे.
कशामुळे सुजय विखे?
सुजय विखेंनी आम आमच्या जिल्ह्यात बी रस्त्याचं काम बी सगळं भरपूर झालेलं आहे. व म्हाताऱ्या माणसांना बी मोदी सरकारचा चांगला आधार आहे. दोन हजार रुपये त्यांना तीन महिन्याला भेटतात, म्हणजे वर्षाला सहा हजार रुपये ते चालू आहेत. वरून हजार रुपये जे होते पहिले, काय ते म्हणते त्याला, डोल, ते आता दीड हजार रुपये झालेलं आहे.
दोन दोन.
त्याच्यामुळं आपण म्हाताऱ्या माणसाला, म्हाताऱ्या मुलांचे आपले पोरे त्यांना समजू शकत नाही. हे मोदी सरकार म्हाताऱ्या माणसाला सांभाळते सध्या. त्याच्यामुळं आम्हाला मोदी सरकार आणि सुजय विखे हे खासदार पाहिजे.
बरोबर. आणि भविष्यात तुम्हाला सुजय विखेंकडनं काय अपेक्षित आहे?
भविष्यात अजून ते खासदार झाले तर अजून काही कामं होतील, सुधारणा होईल, रस्ते होतील, बघा कुठं काय प्रॉब्लेम असेल ते होऊ शकतात कामं.
तुमचं मत?
विखे पाटील.
काय वाटतं तुम्हाला, कोण काय, कशामुळे?
सुजय विखे. त्यांनी आता आपल्या मोदी सरकारने एवढं राम मंदिर उभारलं आहे.
त्यामुळे मोदी आम्ही मोदींना सोडू शकत नाही. हिंदू हिंदूंचं त्यांनी हे की जपले. आज तर काँग्रेस काळात काय झालं होतं मला सांगा. आज ह्यो रस्ता होता, इथून खड्डा खड्डा काय रस्ता हे माहीत नव्हतं. आज ह्यो नॅशनल हायवे सारखा झाला, सोलापूर हायवे हे सुजयदादांच्या माध्यमातून माध्यमातून झाला आहे. अजून आमची तुकाई चारी ही सुजयदादा राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून झाले. आज आम्हाला पाणी नाही या बावीस गावांना. ही चालू केली तिथं यांचं सरकार आलं होतं महाविकास आघाडीचं, तर यांनी बंद पाडलं होतं. परत ह्यांचं सरकार आलं तर अडीच वर्षात परत चालू झाली आमची तुकाई चारी. आम्ही त्यांना का सोडू शकतो? आणि आज दादांचा मला एक अजून आधार आहे. माझे पाच लाख रुपये माझ्या वडिलांच्या ऑपरेशनाला गेलं असते, त्यांच्या माध्यमातून आम माझं पन्नास हजार झालं. मग मी त्यांना का सोडू?
व कोविड काळामध्ये लंकेंनी जास्त काम केलं, विखे कमी.
मग त्यांनी प्रत्येक तालुक्यात येऊन कोविड उभा करायचा ना, काय पारनेर तालुक्यातच का केलं? त्यांना लोकसभा निवड लढवायची होती तर त्यांनी प्रत्येक तालुक्यात कोविड सेंटर उभा करायचा ना. आम्ही त्यांना सहमत दिली असते. त्यांनी फक्त आता राजकारण चालवलं आहे, मी कोविड उभा केलं, ही सरकारने सरकारनेच पैसा पुरवला आहे त्यांना.
सरकारचाच पैसा मागून.
हा, त्यांनी सरकारच्याच पैशाच्या नावावर त्यांनी हे के हे केलं आहे. का ते त्यांनी फक्त आहे ना आता नोटंकी चालवली. अजितदादांनी तर सांगितलं, आमच्या रोहितदादांनी तर हो का शेवटच्या दिवशी नोटंकी होणारच, आणि ती नोटंकी झालीच. शेवट रडून धावलं, अजितदादा बी रडून धावलं. मग मी आता मी सुजयदादांचं लय फॅन आहे, मी बी रडून धावतो शेवटच्या दिवशी, सुजयदादांना मतदान करा. असं ना नोटंकी नाही केली पाहिजे. तुम्ही खरं आहे त्या मुद्द्यावर चला ना तुम्ही. व काम नसतं सुजयदादाने केलं तर मग आम्ही बी नाराज झालो असतो, पण दादांनी तेवढी कामं बी केलीत ना. आज आमच्या महादेवाचं मंदिर आहे इथं घाटात आमच्या, आज आज पुतवर कोणी निधीसुद्धा दिला नव्हता. आज पंचवीस लाख रुपये निधी आला, फक्त काय तांत्रिक अडचणीत म्हणून ते राहिले, परवानगी जंगल खात्याची परवानगी नाही म्हणून ते थांबलेत. पण पंचवीस लाख रुपये आज पुतर निधी कोणी दिला नव्हता. आज दादांनी पंचवीस लाख रुपये दिला.
तुमच्या तालुक्यातील कर्जत तालुक्यातील एम I डीचा प्रश्न हा प्रलंबित पडला आहे, त्याच्याकडे नेमकं कसं पाहता?
आमचे एम I D C मंजूर बी झाली. अजून आता हे आपले आचारसंहिता संपल्याचे त्याचे उद्घाटन बी होणार. पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सगळे येणार आहेत आणि तिथं आपले उद्घाटन होणार आहे. शिंदे साहेबांनी त्या दिवशी स्टेटमेंट दिलं की आचारसंहिता संपली की आपलं उद्घाटन करायचं आहे.
नेमकं काय वाटतं बाबा तुम्हाला, काय आहे
आम्ही सुजय विखे चालवणार आहोत.
कशामुळे?
आम्हाला ज- मोदी साहेबांचा विकास मान्य आहे, सुजय साहेबांचा विकास मान्य आहे. सरकार आम्हाला आवडतंय, खोट्याचं सरकार नाही, त्याच्यामुळे आम्ही सुजय विखे.
व अं, भाजपाच्या सरकारवरती शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज आहे. एक कांदा कांदा दर पडला आहे, दुधाचा भाव पडला आहे, याकडं नेमकं मग आपण कसे पाहता?
शेतकरी जवळजवळ भाजप सरकारच्या पाठीमागं सत्तर टक्के आहेत
सुजय विखेंनी काय आपल्या मतदारसंघात असं कोणतं प्रभावशाली काम केलं?
आतापर्यंत जे केलेत कामं ते सगळे प्रभावशालीच आहेत. काय होतं आमच्या गावात आम्हाला यायला रोड नव्हता, आम्हाला कोणती सुविधा नव्हती. हां, आणि वालवडमधल्या लोकां लोकांचा इतकं अवघड आहे की जर जगायचं म्हणलं ना, महाराष्ट्रात कर्जत तालुका दुष्काळी आणि कर्जत तालुक्यात वालवड दुष्काळी. आज आमच्या घरात छपराचं घर तुम्ही दाखवू नका आम्हाला. मोदी साहेबामुळं, मुख्यमंत्र्यामुळं, भाजप पक्षामुळं सगळ्यांना घरकुलं घरकुलं भेटले. सर्व लोक आज रोजी सुखी जगतात. त्याच्यामुळं मग आम्हाला भाजप सोडायचं नाही.
बाबा, काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार होते?
आम्हाला सुजयदादा विखेच व्हावं वाटते खासदार.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे राम शिंदेने त्यांनी आमची तुक मी पाच वर्षाचा असताना तेव्हापासून तुकाई चारीचा विषय होता, पण आत्तापर्यंत फक्त राम शिंदे साहेब आणि सुजयदादा विखे साहेब आल्यापासूनच आमचं तुकाई चारीचं मार्गी लागले. त्याच्यामुळे तुकाई चारीमुळं आम्ही भाजप सोडणारच नाहीत कसंच.
आता म, काही शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना पाणी मिळालं नाही, त्याच्यावरही भाजप सरकारच्या विरोधात काही शेतकरी आहेत. तुम्ही कसं बघता?
आहे ना, आहे ना, पण आमची तुकाई चारी झाली ना, आम्हाला बाकी शेतकऱ्यांना बी मिळतंयच ना पाणी, कॅनलचं पाणी मिळतंयच ना. आता मध्ये महिनाभर कॅनल चालला होता सलग, हा हा छत्तीस दिवस. त्याच्यामुळे आम्ही सुजयदादाला सोडणार नाही.
काय वाटतं बा तुम्हाला, कोण खासदार?
सुजयदादा एके त्यांनी मला दहा लाख वाचलेत. माझा हातपाय मोड होतं, त्यांनी मला नीट करून व्यवस्थित रांकेला लावलं. त्यांना मी कवा सोडू शकत नाही. इथून मागं नाही सोडलं आणि आम्ही त्यांना कवा सोडू शकत नाही. त्यांनी काही हातपाय मोडायला नीट करून त्यांच्या दवाखान्यातून फुकट लावलंय मा, त्याच्यामुळं मी त्या सुजय दादांना सोडणारच नाही त्यांना.
लंके का नको? लंकेंनी कोविडमध्ये चांगलं काम केलं.
पण आमच्याकडे कुठं कोविड आहे? आमचं कोविड आम्हाला घरातच ठेवलं आहे कोविड आमचं. आम्ही तर सुजयदादा तिथे जाऊन आम्ही नीट होऊन आलो. हां, त्याच्या पुढं काय आम्ही पडून होतो तो आम्हाला जेवायला खावायला हे करून परत एसटीत बसून दिले आम्हाला खर्चीसहित. मग ह्याच्या पुढं काय अजून आधार पाहिजे त्यांचा आम्हाला? शिवाय मोदी साहेबांनी अ, अपंग म्हणून डोल चालू दिला केला जगायला, मग त्यांना सोडायचं तरी कसं?
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड, तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.